निवडणूक आयोगाच्या चौकशीला आम्ही सामोरे जात आहोत. आमची बाजू कायदेशीर आहे. निवडणूक आयोग त्यांचे काम करत असतो, दबावात काम करत नसतो. आम्हाला विश्वास आहे विजय आमचाच होईल. राष्ट्रवादीचं ठरलं आहे की ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये, हीच पक्षाची भूमिका आहे. एकट्या भुजबळांबाबत गफलत केली जात आहे. तिन्ही पक्षात समन्वय राहावा अशी आजच्या प्रशिक्षण शिबिरात मी माझी भूमिका मांडली.
कोण राहिले का? साहेब, अपात्रतेच्या सुनावणी जी शिवसेनेची चालू होती, त्यानंतर आता आपल्या पक्षाची देखील सुनावणी सुरू होणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून या संपूर्ण प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि एका महिन्याच्या आत अध्यक्ष महोदयांना त्यावरती निकाल देखील द्यायचा आहे. कसं पाहता एकूणच कशा प्रकारे आपण या सुनावणीला सामोरे जाणार आहोत?
निवडणूक आयोगाच्या माध्यमातून पक्षाची सुनावणी होते आहे. मी सर्व कायदेशीर प्रक्रियेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामोरं जातो आहे. आम्हाला विश्वास आहे पक्ष आणि पक्षचिन्ह आणि आमच्या आमदारांबद्दलचा जो काही निर्णय होईल तो आमच्या बाजूला सकारात्मक राहील, कारण आमची बाजू भक्कम आहे आणि आमची बाजू कायदेशीर आहे.
दुसरीकडे आपण पाहिलं तर निवडणूक आयोगात ज्यावेळी संपूर्ण ही प्रक्रिया सुरू असताना स्वतः पवार साहेब त्या ठिकाणी येऊन बसले होते. या सुनावणीला जर ते येऊन बसले तर कुठेतरी एक दबाव हा कायम असणार आहे. त्या प्रश्नांना कशा प्रकारे आपण फेस करणार?
नाही, निवडणूक आयोग हे निवडणूक आयोगाचं काम करत असतं. शेवटी साहेब जातात, आमचे पक्षातले लोक वरिष्ठ पदाधिकारी जातात, त्यावर काही कोणाचा दबाव नसतो. निवडणूक आयोग दबावात न येता त्यांचं कायदेशीर उत्तर देईल आणि आम्हाला विश्वास आहे. मी मगाही सांगितलं त्या पद्धतीनं विजय हा आमचा निश्चित असेल.
वनगणी
सर, एकंदरीतच छगन भुजबळ यांनी आपली सरकार विरोधाची जी भूमिका आहे ती सातत्याने मांडताना आपल्याला पाहायला मिळतात. छगन भुजबळ हे तुमच्या पक्षातील आहेत आणि सरकारमध्ये मंत्री देखील आहेत, तरी देखील जरांगे पाटलांच्या विरोधात ते सातत्याने भूमिका मांडताना पाहायला मिळतात.
तुम्ही एका गोष्टीची गफलत करताय, सरकार विरोधी भूमिका कुठेही भुजबळ साहेबांनी मांडलेली नाही. <clears throat> Rashtrawadi Congress पक्षाची एक लाईन ठरलेली आहे की ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, जातीनिहाय जनगणना पण झाली पाहिजे. ही मागणी जी पक्षाची आहे तीच मागणी भुजबळ साहेब मांडतायत. याच्यामुळे तुम्ही गफलत कृपा करून करू नका, ही पक्षाचीच लाईन आहे आणि ती भुजबळ साहेब मांडतायत.
सर, जरांगेने जर
दिवसेंदिवस पाहायला मिळाली.
मान्य.
ओबीसीवर अन्याय.
नाही, भुजबळ साहेब त्यांची ओबीसींच्या बाबतीतली भूमिका आत्तापासून नाही तर मंडल आयोगापासून ते मांडत आलेले आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं तुम्ही भुजबळ साहेबांना अधिक विचारलं पाहिजे. त्यांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी आजच नाही वारंवार भूमिका घेतलेली आहे आणि मराठा समाजाची आरक्षणाची मागणी जी जरांगे पाटलाच्या नेतृत्वात आज होते आहे ती पण रास्त आहे. आणि मला विश्वास आहे हे महायुतीचं सरकार, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, हे तिन्ही नेते सक्षम आहेत. त्यामुळं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला सुप्रीम कोर्टात टिकणारा आरक्षण द्यावं ही सरकारची भूमिका आहे आणि ती लवकरात लवकर सरकार पार पाडेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
पण दिवसेंदिवस जरांगे पाटलांच्या मागण्या या वाढतच आहेत. आधी कुणबी प्रमाणपत्रांच्या होत्या, त्यानंतर रक्ताच्या नात्याच्या होत्या, आता ते म्हणतायत की सोयऱ्यांच्या देखील मिळायला हव्या. याकडे कसं पाहता, सरकार हतबल झालंय का जरांगे पाटलांचं जे म्हणणं आहे ते ऐकण्याबाबत?
तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांचं विधिमंडळाच्या शेवटच्या दिवशी मराठा आरक्षणाच्या संदर्भाच्या उत्तरात जे भाषण ऐकलं, त्यानंतर स्वतः मंत्री उदय सामंत, स्वतः मंत्री गिरीश महाजन, स्वतः मंत्री संदीपान भुमरेजी हे तीनही अंतरवाली सराटीला गेले आणि तिथे त्यांनी जे उत्तर दिलं तेच उत्तर आम्ही सांगतो की 1965 पूर्वी ज्यांचे कुणबी दाखले असतील आणि जे त्यात पात्र असतील त्यांनाच कुणबी समाजाचं सर्टिफिकेट भेटून ओबीसीच्या आरक्षणाचा त्या ठिकाणी लाभ घेता येईल. बाकी आता त्या जरांगे पाटील काय मागण्या करतायत आणि त्यावर सरकारने काय करावं, सरकार सरकारची भूमिका योग्यपणे पार पडेल.
तुम्ही सहमत आहात का ते?
आणि जे आमच्यावर तोंडसुख घेण्याचा प्रयत्न करतायत म्हणजे आमचा पार्ट 2 म्हणजे पार्ट 1 आणि पार्ट 2 मधले काही लोक सातत्यानं अजितदादांवर टीका किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर टीका करतायत, तर त्यांनी मात्र इथून पुढं सावध राहावं हाही इशारा निर्वाणीचा या निमित्तानं शिबिर संपल्यानंतर मला द्यावासा वाटतो.
सर, तुम्ही म्हणाले होते की राष्ट्रवादीमध्ये कधी फूट पडली नाही, मात्र तुम्ही मध्ये कबुली दिली होती की आमदार आणि जे पदाधिकारी सोडून जातात आहे, तर आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे.
राष्ट्रवादीत फूट नाही. अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि तिकडच्या भागात जे 8-10 आमदार आहेत ते सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचाच आम्ही भाग समजतो. फक्त त्यांना आमची अपेक्षा अशी आहे की अजितदादाच्या नेतृत्वाखाली लवकरात लवकर ते ॲक्टिव्ह होतील आणि आम्ही आमचं काम करतोय. पक्ष एक आहे, पक्ष मजबूत आहे, येणाऱ्यांचं स्वागत आहे. अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.